नमस्कार, जय जिनेंद्र सर्वांना. तर ॲक्च्युली काय झालं होतं की जैन मंदिरांमध्ये की महावीर जयंतीनिमित्त एक व्याख्यान आयोजित केलेलं होतं. सो ते मी ऐकण्यासाठी गेलेले होते आणि प्राईज डिस्ट्रीब्युशन ही होतंच त्यामध्ये. सो काय झालं की त्यांचं व्याख्यान होतं जीवन खूप सुंदर आहे आणि आपले प्राचार्य जी गणेशजी शिंदे यांचं व्याख्यान होतं आणि खूप अतिशय सुंदर व्याख्यान दिलेलं आहे त्यांनी. त्यातलं मला वाटलं की आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी की 1% जरी मी जे काही शिकलो त्यांच्याकडून किंवा मला जे काही अनुभव आले ते आपल्या फॅमिलीपर्यंत पोहोचवणं हे माझं कर्तव्यच आहे, कारण आपली फॅमिली आता खूप मोठी होत आहे. सो माझ्याकडून किंवा आपल्याकडून मी जे काही करत आहे त्यातलं 1% जरी आपल्या फॅमिलीसाठी उपयोगीमध्ये आलं तरी पण त्याचा खूप आनंद आहे मला. आणि त्या अशा पद्धतीनं आपल्याला सांगितलं की जीवन आपले किती सुंदर आहे हे ना की खूप छान पद्धतीनं त्यांनी सांगितलं. म्हणजे बोर झालेलं नाही आहे. 1 ते 1.5 तास त्यांचं व्याख्यान चालू होतं, तर त्यामध्ये एवढे हसत खेळत रिअल जे काही आपले एक्झाम्पल देऊन ते खूप छान पद्धतीने सांगितलं. त्यामुळे आपल्याला जगाकडे बघायचं किंवा आपल्या माणसांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप चेंज होतो. आणि हे मला तुम्हालाही म्हणजे दाखवायचं आहे किंवा ऐकवायचं आहे, त्यासाठी मी छोटे छोटे क्लिप्स घेतलेले आहेत, पूर्ण टोटली व्हिडिओ घेतलेला नाही आहे. जे काही मला इम्पॉर्टंट वाटलं ना तेच फक्त मी ह्या क्लिपमध्ये घेतलेलं आहे आणि मी फक्त ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. आणि नक्की जरूर एकदा ऐका. फक्त थोडा फॅनचा आवाज इग्नोर करा, कारण गरमीमुळे तिथं फॅन मोठे लावलेले होते, त्याचा फक्त आवाज येत आहे. तो फक्त आवाज जरासं इग्नोर करा आणि तुम्ही नक्की जरूर हा शेवटपर्यंत ऐका, कारण आपल्याला ह्यातनं खूप काही मार्गदर्शन मिळतं. चला तर आपल्याला वेळ न वाया घालवता आपण पटकन जाऊ.
नमोकार नमोकार महामंत्र नमोकार, नमोकार नमोकार महामंत्र नमोकार. सर्वांनी माझ्यासोबत म्हणायचं नमोकार मंत्र. नमो अरिहंताणं, नमो सिद्धाणं, नमो आयर्याणं, नमो उवझायाणं, नमो लोये सव्वसावुणं, हो नमो लोये सव्वसावुणं, हो नमोकार नमोकार महामंत्र नमो.
अपने जैन धर्म की सबसे अनमोल ये घड़ी.
जन्म कल्याणक है आया, छाई खुशियाँ बड़ी. जन्म कल्याणक है आया.
घंटा बाजे टन टन टन.
मंदिर जी में घंटा बाजे टन टन.
टेन्शन मध्ये काय? मी लातूरवरनं प्रवास करून थेट इथे आलो. मागची जी मुलं आहेत ना, कुणाची इथे हे सगळे? सगळ्यांना शांत करा.
आणि शांत होत नसतील तर त्यांच्या हातात मोबाईल द्या. हल्ली तोच एक पर्याय आपल्याकडे उरलेला आहे. पूर्वी जर लहान मूल रडत असलं तर आई काय करायची? आई त्या मुलाला जवळ घ्यायची आणि जवळ घेतल्याबरोबर ते मूल रडणं थांबवत होत. आता पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते? मी सांगू का तुम्ही सांगता? मोबाईल देते. आणि पोरगं इतकं पुढचं आहे, मोबाईल हातात आल्याशिवाय ते पण रडायचं थांबत आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलच्या स्पर्शाने घेतली असेल तर हा विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय आहे हे ठरवण्याची वेळ आली.
नाही. हे परवाच ऐकलं मी.
ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात वावरत असताना प्रचंड प्रगती केली, साधनांची निर्मिती केली आणि साधनांच्या जोरावरती जगणं सुंदर करता येईल का यासाठी माणसाची धडपड सुरू झाली. साधनांनी माणसाचं आयुष्य सोपं झालं, सुलभ झालं, यात कोणतीही शंका नाही. साधनं जर नसती तर कदाचित आपण लातूरवरनं मी आता इथपर्यंत तू लगेच पोहोचू शकलो नसतो. साधनं नसती तर माईक नसता तर माझा आवाज तिथपर्यंत पोहोचला नसता. साधनांनी माणसाचं आयुष्य सोपं झालं, पण सुखी झालं का हा प्रश्न विचारायला हवा. याचा अर्थ असाही नाही की मी म्हणत नाही साधनांची निर्मिती करू नका, साधनं वापरू नका, पण केवळ साधनांच्या जोरावरती माणसं सुखी होऊ शकत नाहीत हे मात्र समजून घेतलं पाहिजे. भारताच्या शेजारी एक भूतान नावाचा देश आहे. भूताननं समाधानाचा निर्देशांक जाहीर केला. सगळं जग डोळे विस्फारून भूतानकडे बघत होतं. भूतान सांगत होतं आमच्याकडे चमचमीत रस्ते नाहीत, आमच्याकडे चकचकीत मॉल नाहीत, पण जगात आम्ही सगळ्यात समाधानी आहोत. एक दिवस तर असा येणार आहे की आपल्याला आपली प्रगती समाधानाच्या पातळीवरती मोजावी लागणार आहे. आणि म्हणून पहिल्यांदा आपण समाधानी आहोत का? 10 साखर कारखान्याचे शेअर्स आहेत आपल्याकडे, पण डॉक्टरांनी सांगितलंय आता चमचाभर पण खायची नाही.
बरोबर.
बसलेले आहेत ना डॉक्टर? 10 लाखाचा बेड बनवून घेतलाय, पण डॉक्टरांनी सांगितलंय मणक्यात गॅप आहे, आता चटईवर झोपत चला. आपण कशाला नेमकं शाश्वत सुख, शाश्वत आनंद, शाश्वत प्रगती नेमकं आपण कशाला म्हणणार आहोत याची परिभाषा ठरवण्याची ही वेळ आहे की त्याला ह्या सगळ्या गोष्टींशी जुळून घ्यायचं नाहीये. हे सांगायला सांगेल अपरिग्रह, पण या नियमांशी जुळून घ्यायचं मात्र इतर सगळे प्राणी पक्षी निसर्गाच्या नियमासोबत जुळून घ्यायला तयार आहेत. माणसाला मात्र जुळून नाही घ्यायचं निसर्गाशी, निसर्गावर मात करायची. निसर्गाच्या समोर आपण आहोत कोण? 2-3 दिवस झाले दुबईमध्ये पाऊस पडतोय, एअरपोर्ट बिअरपोर्ट सगळं बंद.
आता मागच्या महिन्यात मला श्रीनगरला जायचं होतं. संभाजीनगरच्या एअरपोर्टला 5:30 वाजताची फ्लाईट होती. 1 तास आधी 4:30ला जाऊन पोहोचलो. दुपारचे 2 वाजले तरी फ्लाईट नाही. एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांना विचारलं, काय झालं बाबा, सकाळी 6:30ची फ्लाईट, 5:30ची फ्लाईट, 2 वाजले. तो म्हटला धुकं आहे दिल्लीत. साधं धुकं आलं तर फ्लाईट निघू शकत नाही. आम्ही कोण आहोत निसर्गाच्या समोर? जगातला सगळ्यात हुशार प्राणी कोण आहे? कोण आहे पोरांनो? तुम्हाला काय शंका आहे का? मला फक्त तिकडून आवाज आला. जगातला सगळ्यात हुशार प्राणी कोण आहे? आणि हे कुणी जाहीर केलंय? इतका तर माणूस हुशार आहे, त्यानं जाहीर करून टाकलं आपण जगात सगळ्यात हुशार आहोत. आणि मग मागची 2 वर्ष कोविडमध्ये आपली हुशारी गेलती कुठं? डोळ्यानं न दिसणारा एक विषाणू, सगळं जग जागेवर थांबलं की नाही? कोरोना कुणी बघितला का? बघितला कुणीच नाही, पण कळला मात्र. लोक खिडकीतनं बाहेर बघायची, जनावर फिरतायत, आम्ही खाली कधी यायचं? गेली कित्येक वर्ष निसर्गाकडून आम्ही ओरबडून घेतलं, पण आम्ही पण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो हे मात्र आम्ही समजून घेऊ शकलो नाही. आम्ही फक्त निसर्गाकडून ओरबडून घेतलं, निसर्गाचं द्यायचं असतं हे मात्र आम्ही बाजूला विचार ठेवला. आणि त्याचा परिणाम असा झाला, निसर्गानं माणसाला मग सांगून टाकलं, आता ना तू मास्क लाव, तुझं तोंड सुद्धा बघायची माझी इच्छा उरली नाही. इथपर्यंत माणसाला निसर्गानं आणून, निसर्गाच्या समोर आपण फार छोटे आहोत. आणि म्हणून निसर्गाचे काही नियम जर समजून घेतले ना, जगणं सुंदर होईल. निसर्गाचा पहिला नियम आहे, जन्माला येण्याचे संकेत भगवंत 9 महिने आधी देतो. 9 महिने आधी कळतं कोणतर जन्माला येणार आहे, पण आपण जाणार आहोत हे 9 मिनिट तर आधी कळतंय का?
येणार आहे. नाही.
आणि समजा डॉक्टरांना कळत असेल,
<laughs>
समजा 9 महिने आधी जर आपल्याला पत्र आलं असतं, तुमचं आटपलंय बरं का, आता हिशोब करून काय परिस्थिती झाली असती माणसाची. भगवंत जन्माला येण्याचे संकेत देतो, जाण्याचे संकेत देत नाही.
नाही.
दुसरा एक निसर्गाचा नियम आहे, येतानाही काही घेऊन यायचं नाही आणि जातानाही काही घेऊन जायचं.
नाही.
काय मजा आहे सांगा बरं, कसले हेवे दावे, कोण गरीब आणि कोण श्रीमंत.
<laughs>
येतानाही काही घेऊन यायचं नाही आणि जातानाही काही घेऊन जायचं नाही. तुम्ही मालक या माईकवरती हो, माईकवाले इकडे बघा, ठेवा मग तुम्ही पण ऐका की राव.
नाही.
हे माईक तुमचा आहे ना? याच्यावर किती जण बोलले त्याच्या अगोदर? हजारो लोक बोलले असतील. मी 2 वेळा, माझ्या आधी 1000-2000 लोक तर कमीत कमी बोलले असतील. याच्यानंतर पण हजारो लोक बोलून जातील. या माईकचे मालक नाही होत आम्ही. हे आता बोलायचं अर्धा तास एक तास, परत उद्या यांच्या हातात देऊन टाकायचं, हे दुसरा कोणाला तरी देऊन टाकणार. आपण मालक कितीतरी जण बसून गेले, उद्या हे दुसऱ्या कुठल्या तरी कार्यक्रमात असणार आहेत. आपण विश्वस्त आहोत. सांभाळायचं, पुढच्या पिढ्यांच्या हवाली करायचं आणि ज्या दिवशी निरोप येईल त्या दिवशी शांततेत तिकीट काढून निघून जायचं. एवढं साधं जगण्याचा अर्थ आहे. जाण्याचे संकेत देत नाही, येताना काही घेऊन यायचं नाही, जाताना काही घेऊन जायचं नाही. आणि जाताना जर काही घेऊन जायची सुविधा असती, आपण सोयीनं गेलो असतो. आपलं तर नेलंच असतं. जाता जाता त्याचा माईक, मशीन बिशीन, त्याचं काय पियानो पियानो काय घेऊन जाता येईल. माणसं सोयीनं गेली. खूप सुंदर आहे हो निसर्ग. एकमेव प्राणी आहे माणूस की जो निसर्गासोबत जुळून घेतो. प्राणी पक्ष्यांनी त्यांची नाळ अजून निसर्गासोबत जुळून केली. एखाद्या वाघानं 4-5 हरिण मारून ठेवलेत गुहेत, काय सांगू बाबा उद्या नाही मिळालं तर, असं झालं. याचा अर्थ सेव्हिंग करू नका, फायनान्शियल मॅनेजमेंट करू नका, या मताचा मी नाही. परंतु किती, कुठपर्यंत, कशासाठी हे प्रश्न स्वतःला विचारायला हवे. माणूस जुळून घेत नाही, इतर प्राणी पक्षी थोडं बहुत जुळून घेतात. तुम्ही एक तरी कावळा ओव्हरवेट झालेला बघितलाय का? वजन वाढलंय, टेन्शन मध्ये आलं, आता रोज 4 घरट्या घालावं लागते, आता उद्यापासून डाएट, 2च दहावे करायचे, भाताला शिवायचं पण नाही. माणसं सांगू किती मी तुम्हाला, रोज टेन्शन मध्ये. माणूस एकमेव आहे निसर्गासोबत जुळून घेतो. ज्या दिवशी आपण निसर्गासोबत जुळून घेऊ ना, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जातं. म्हणून निसर्गासोबत जुळून घेता येईल का? गावाकडे मी जर गेलो ना, गावाकडं नदीला गुडघे टेकून आम्ही पाणी प्यायचो. आता ही लहान पोरं नसतील पिले, तुम्ही सगळी ज्येष्ठ माणसं जेव्हा गावाकडे जात असाल, सहज आपण गुडघे टेकून झऱ्याला वाळू बाजूला करायची आणि जनावरासारखं पाणी प्यायचं. नदीतलं पाणी पिताना सुद्धा काही वाटत. आता इंद्रायणीचं पाणी पिऊन दाखवा बरं मला.
आहेत ना? काय परिस्थिती आज सांगा बरं. जलपर्णीने काय त्या इंद्रायणी करून टाकलं. आज धाडसाना आम्ही गुडघे टेकून कोणत्या नदीला पाणी पिऊ शकत नाही. आज खेड्यापाड्यात सुद्धा गावाकडे माणूस लग्नाला निघाला ना, स्वतःची पाण्याची बाटली घेऊन जातो. आज बघा स्टेजवर पाण्याची बॉटल आहे. नवीन नवीन मी 15 वर्षापूर्वी जेव्हा व्याख्यानाला सुरुवात केली, पुढे जर व्याख्यानाला गेलो, टेबलवर तांब्या, तांब्यावर फुलपात्र.
हम्म.
आता तांब्या आणि फुलपात्र अध्यक्ष साहेब राहिले का हो? जाईल तिथं पाण्याची बाटल. आणि ते तांब्या आणि फुलपात्र फार फार तर सुपारी आणि साखरपुड्यात असेल. ते लग्न जमवताना गुरुजी गुरुजी तिथं तेवढंच. आणि काही दिवसांना तिथं सुद्धा दिसणार नाही. गुरुजी सांगतील मुलाचे मामा बाटली घेऊन या. पाहुणे पण इथपर्यंत येऊ देऊ नका. आम्ही निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाही. पण कोणत्या गोष्टींपासून त्याला दूर ठेवावं, तिथपर्यंत नेऊन पोहोचावं, याची काहीतरी एक विचार पालक म्हणून आपल्याकडे असो की नाही. आणि मुलं ही अनुकरण प्रिय आहेत. पोरगं काय जन्माला येताना हातात मोबाईल घेऊन आलेलं नाही. आई मोबाईलमध्ये, वडील मोबाईलमध्ये, मग त्याला सवय लागते. आता तुम्ही घरी गेल्या गेल्या पोरांचे मोबाईल काढून घेताय, तसं करू आता ते लगेच देत,
नका. नाही.
त्याला सवय लावायला.
सगळ्यांच्या डोक्यात तेच असते.
जर त्याच्या हातातून तुम्हाला मोबाईल घ्यायचा असेल तर त्याच्या हातात एखादं पुस्तक द्यावं लागेल, त्याच्या हातात बॅट द्यावी लागेल, त्याच्याबरोबर तुम्हाला खेळावं लागेल, तो वेळ तुम्हाला घालवावा लागेल. तुम्ही लगेच हिसकून घ्याल तर आता ते शक्य.
नाही.
सवय लावा. महिना 15 दिवसातून जसे धार्मिक उपवास करताना त्या धार्मिक उपवासासोबत एक मोबाईलचा उपवास करा.
खरंच आहे.
आज रात्री 8 ते सकाळी पहाटे 5 मोबाईल पाहायचा नाही.
नाही.
महिन्यातनं एकदा इंटरनेट ऑफ. आणि पोरांचे चार्जिंग स्टेशन बदला. तुम्ही गंमत करून बघा, मुलाला मुलीला आता 11वी 12वीची पोरं पोरी आहेत ना, त्यांना सांगा की बाळा तुला फार मोबाईल लागतो, चार्जिंग टिकली पाहिजे, आजच्या दिवस आहे ना चार्जिंगला माझ्याकडे दे. देतोय का बघा बरं चार्जिंगला तुमच्या खोलीत? फक्त म्हणायचं आजच्या दिवस चार्जिंगला माझ्याकडे दे, चार्जिंग करून सकाळी घेऊन जा. बाबा वाटलं तर पासवर्ड टाक, नाही उचकत. पण ह्या सवयी लावा.
खरंच आहे.
पोरांच्या हातात पुस्तकं द्या चांगली. माझ्या वडिलांनी मला माझ्या आयुष्यात पुस्तक सोडून दुसरं गिफ्ट दिलं नाही. पुढे व्याख्यानाला असेल तर वडील बोटाला धरून घेऊन जायचे, चल आज प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचं व्याख्यान आहे, आज राम शिवळकरांचं व्याख्यान आहे, चल जरा ऐकूयात. गावात जर कीर्तन प्रवचन असेल तर आजोबा सोबत घेऊन जायचे. घरी आल्यानंतर विचारायचे, महाराजांनी कोणता अभंग घेतला होता, काय बोलले महाराज, तुला आठवतंय का, जरा सांग बघू. हा संवाद आपण आपल्या लेकरांशी साधायला नको का? आईनं जवळ घ्यावं, बोलावं, लेकरांसोबत स्पर्श असावेत.
शाळेतून घरी आल्याबरोबर त्याचा टिफिन, त्याचा अभ्यास, त्याच्यावरती पालकांनी चर्चा करावी. महागड्या शाळा कॉलेजांमध्ये पोरांना फी भरली म्हणजे आपलं कर्तव्य संपत नाही.
Sorry sorry.
घरी आल्यानंतर पोराला विचारा, आज शाळेत काय शिकवलं, काही तुला समजलं का, काही नवीन शिकायला मिळालं का, बघू बरं तुझी वही. बाळाला कळतं, आई आल्यानंतर आपल्याला अभ्यासाचं विचारते, तिला सांगण्यासाठी तरी आपण शाळेत लक्ष द्यावं लागेल. आईने जर आज विचारलं आज नवीन काय शिकला, मला वाटतं हा संवाद आपला आपल्या मुला मुलींसोबत असला पाहिजे. ठराविक वयापर्यंत ते स्पर्श आपल्या आपल्या मुला मुलींसोबत असले पाहिजे. 10-10, 12-12 वर्षाची पोरं होईपर्यंत बापाच्या पायावर पाय टाकून झोपत होती.
हम्म.
आता 2-2 वर्षाच्या पोरांचे सेपरेट बेडरूम आहेत. जुन्या काळात आई बापाला शरीराचे धर्मण होते का? होते, पण त्यांनी ते जोपासत असताना ठराविक वयापर्यंत मुलांचे स्पर्श तुटू दिले नाहीत. आता 2-2 वर्षाच्या पोरांचे जर सेपरेट बेडरूम असतील, त्यांनी नाही ना म्हातारपणी आपला बेड गावाच्या बाहेर काढला, लक्षात ठेवा. आईनं जवळ घेणं, गालावर ओठ लावणं, मजा होती त्या स्पर्शामध्ये. आता मी बघतो बायका लिपस्टिक पुसेल म्हणून पोरांना पण फ्लाइंग किस द्यायला लागल्या, चलो बाबा. तर लेकरांसोबत आमचे स्पर्श सुद्धा नाही. ठराविक वयापर्यंत ते स्पर्श ठेवा. आणि ही शेवटची पिढी आहे साहेब, ज्यांच्याकडं काही मोजकी नाती आता शिल्लक आहे. आता एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे, त्यांना मावशी आहे का हो? त्यांना काका आहे का? आणि आपल्याकडे तर म्हण होती, आई मरो आणि मावशी.
मावशी
पोरं बापाकडे हट्ट करत नव्हती तेवढा चुलत्याकडे करत होती.
होय.
बापाला म्हणायला जरा घाबरायची, मग चुलत्याला म्हणायची, नाना मला जरा ते घेऊन या, मला जरा ह्या खाऊ आणा. समृद्ध घरं होती हो.
हम्म.
आता ही शेवटची पिढी आहे ज्यांच्याकडे मावशी आणि काका शिल्लक. आता एकच मुलगा आणि एकच मुलगी, काळाची गरज आहे. पण आता ही नाती तुम्हाला परत बघायला मिळणार नाही. ज्यांच्याकडे ही नाती आहेत त्यांनी त्या नात्यांना जपा. साहेब हल्ली कुणी कुणा उरकतो कोणच ठाऊक नाही, त्याला लगेच पुढच्या कार्यक्रमाला जायचं. एक दिवस लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या आयुष्यात एक कार्यक्रम असा येणार आहे, आपल्याच कार्यक्रमात आपण गैरहजर असणार. कार्यक्रम आपला असेल पण त्यात आपली उपस्थिती असेल. आणि प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण येणार. आणि म्हणून आपण सुद्धा सुखदुःखात मनापासून सहभागी व्हायचं. हल्ली कुणी कुणाकडे मुक्कामी जात नाही, सुविधा वाढल्या, मुक्कामी जाण्याचा प्रसंग येत नाही. आमच्या वडिलांची आत्या आमच्याकडे मुक्कामी यायची, आणि ती जर मुक्कामी आली ना, सगळं घर रात्रभर गप्पा मारत बसायचं.
हम्म.
आजी जर गप्पा मारत बसली, 2 दिवस जर आजी आत्या थांबली आणि तिसऱ्या दिवशी जर आत्या जायला निघाली, सगळं घर तिला इष्टीला वाट लावायला जायचं. आत्या नुसती इष्टीत बसली आणि आत्यानं हात केला ना, येते, सोडवायला आलेल्या लोकांचे डोळे पाणावत होते. एवढी माणसं भावनिक होती.
हो, खरंच आहे.
आता कुठे हरवल्या ह्या भावना? भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतात, बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतात. ज्याला करंगळीवरती पर्वत उचलता येतो आणि तो बासरी घट्ट पकडतो. ज्याला करंगळीवरती पर्वत उचलता येतो त्यानं बासरी तर अशी गरगर फिरवली असते. पण कृष्णाला ठाऊक आहे, पराक्रम हा रणांगणात गाजवायचा असतो आणि नात्यांमध्ये प्रेम जपायचं असतं.
हं.
आपण उलट केलं, आपण रणांगणात शस्त्र ठेवून दिली आणि नात्यांमध्ये पराक्रम गाजवला. परवा तर एक जण मला म्हणला, 10 वर्ष झाली भावाच्या दारात गेलो नाही. म्हटलं वा, काय पराक्रम आहे.
<laughs>
10 वर्ष झाली बहिणीचं तोंड बघितलं नाही. म्हणलं ती गेल्यावर जाशील, शेवटची साडी चोळी भाऊ घेऊन येतो. बहिणीला कळतं का आलाय रडतोय? लोक गेल्यावर वारा घालतात, लोक गेल्यावर मांडी देतात.
खरंच आहे.
त्या शरीराला अग्नीचा दाह कळत नाही, त्या शरीराला तुमच्या वाऱ्याची झुळूक कळेल, तुमच्या मांडीचा स्पर्श कळेल.
हं.
जोपर्यंत माणसं जिवंत आहे तोपर्यंत भेटा, तोपर्यंत हातात हात द्या, तोपर्यंत बोला, तोपर्यंत कौतुक करा.
हं.
जोपर्यंत नात्यांमध्ये स्पर्श आहेत ना तोपर्यंतच नाती आहेत. ज्या दिवशी स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली.
<unintelligible>
आईनं माहेरी तुम्ही गेलात, आई पटकन उमऱ्यापाशी येते की नाही?
हो.
आईला जर तुम्ही फोन केला ना, आई आज येते बरं का, दिवसभर तिची नजर रस्त्याकडे असते. कधी येते कोणास ठाऊक, कुठपर्यंत आली काय, निघाली का ग, काय करू जेवायला.
हं. हं.
तुम्ही नुसते उमऱ्यात यायला उशीर, आई पटकन उमऱ्यात येते, भाकरीचा तुकडा वाळून टाकेल, पाणी वाळून टाकेल, पटकन बोट मोडेल, पटकन तिचे ओठ गालावर लावेल. आणि 2 दिवस जर तुम्ही थांबलात आणि तिसऱ्या दिवशी जायला निघालात, तुमच्या आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का?
नाही.
बाई भाजी घेऊन जा, दूध घेऊन जा, पापड करून ठेवलेत, लोणचं घालून ठेवलंय, कुरड्या करून ठेवल्यात. आई तुमची पिशवी कधी रिकामी पाठवते का? कधीच नाही. बरं, तुमच्या सासरी मिळत नाही का?
मिळते.
सगळं मिळतं, पण आईला वाटतं पोरीची पिशवी रिकामी जाऊ. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीत. कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता तुमच्यावर ओतप्रोत प्रेम करणारे या जगात जर कोण असेल तर तुमची आई, तुमचे वडील. ही नाती आहेत, ही नाती जपा, या नात्यांना महत्व द्या. दुसऱ्या गावात गेलेली माणसं परत भेटतील, दुसऱ्या ना तरी त्यांना जाऊन भेटता येईल. पण माणसं एकदा ढगात निघून गेली का मग मात्र सापडत, मग फक्त जुने फोटो बघायचे आणि मग आठवणी. जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंत स्पर्श आणि आनंद.
डेबिटेडचा मेसेज आला ना त्याला करमतच नाही. अहो, घेतलेला श्वास सुद्धा सोडावा लागतो. श्वास फक्त घेऊन बघा बरं, आणि सोडायचाच नाही, जमतंय का? घेतलेला श्वास सुद्धा सोडावा लागतो. एक हात जर भगवंतानं घेण्यासाठी दिला असेल तर दुसरा हात देण्यासाठी दिला.
देण्यासाठी.
एक दाना पेरा हजार दाणे उगवतात, निसर्गाचा नियम. समाज तुमच्या दानाची किंमत ठेवील की नाही मला माहित नाही, पण निसर्ग मात्र ठेवतो.
राईट.
तो तुमचं एक रुपयाचं सुद्धा उसणं ठेवत कोणत्या ना कोणत्या मार्गाने भगवंत तुम्हाला ते परत करत असतो.
नाही.
आणि म्हणून देण्याची दानत ठेवा, योग्य ठिकाणी खर्च करण्याची दानत ठेवा.
हं.
आमच्याकडे तर एक जण आहे, सोन्याची वीट आहे साहेब त्याच्याकडे, आणि घरात पुरून ठेवली. घरात कोणी आजारी पडलं घाई घाई दवाखान्यात नेत नाही. बायको कधी म्हणली साडी बिडी आणा, अजिबात नाही, एक रुपया खर्च करत नाही. पण सोन्याची वीट मात्र पट्ट्यानं घरात पुरून ठेवली. दर रविवारी उठतंय, उकरतय, हाय का नाही बघतय आणि परत झोपतय. मागच्या रविवारी उठला, उकरलं, वीट गेली ना चोरीला.
ओ.
पोलीस स्टेशनला गेला आणि पोलिसांना म्हणला सोन्याची वीट चोरीला गेली. पोलीस म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही तुझ्याकडे सोन्याची वीट असेल. हे म्हणतंय माझ्या पंजानं माझ्या आज्याला दिली, आज्यानं माझ्या बापाला दिली, बापानं मला दिली, आणि तू काय? म्हणला काय नाही, मी पुरून ठेवली होती, दर रविवारी उठायचो, उकरायचो, हाय का नाही बघायचो, परत पुरून ठेवायचो. पोलीस म्हणले एवढंच आहे ना, उद्या ये, तुझी वीट सापडून ठेव. दुसऱ्या दिवशी हे पोलीस स्टेशनला गेला, पोलिसांनी याच्या हातात दगडाची वीट दिली. पोलिसांना हे म्हणते माझी सोन्याची होती आणि तुम्ही चेष्टा करताय, दगडाची देता. पोलीस म्हणले तुला काय घेणं आहे, सोन्याची असू नाही तर दगडाची, तुला काय करायचंय?
पुरून ठेवायचं आहे. <laughs> बरोबर आहे.
तुला जर पुरूनच ठेवायची आणि उकरूनच बघायची, सोन्याची असू नाही तर दगडाची, तुला जर काही उपयोगच नाही त्याचा, तुमच्याकडे ढिगाण आहे आणि तुम्हाला आनंदच नाही घ्यायचा, काय उपयोग आहे त्या संपत्तीचा?
नाही, बरोबर आहे. खरंच आहे.
योग्य ठिकाणी खर्च करायला शिका. विंदा करंदीकरांची कविता आहे, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावे, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ही जी देण्याची दानत आहे ना, ही देण्याची दानत आम्हाला आमच्यामध्ये निर्माण करता आली पाहिजे. मी एकदा असंच भाषणात म्हटलं, आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी इतरांना द्या. म्हणजे थोडं म्हणजे किती? म्हणलं ज्यांच्या दारात बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावी, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावी, ज्यांच्या दारात आभाळ भरून आले त्यांनी ओंजळभर पाणी द्यावं, आणि ज्यांची उंची आभाळाला टेकली त्यांनी अशाच मानावर करून बघू नये, थोडंसं खाली झुकावं आणि जी माणसं मातीत मिसळतायत त्यांना थोडंसं वरती उचलून घ्यावं.